कसा लाग आहे याचा? हो, थोडेसे फांद्या ब्रँचेस जास्त, फांद्या जास्त करायला दिसायला मला. आवरा आहे
यावर काकडी
हे, आवऱ्याला हे फक्त यांनी हे वेल बांधले आणि दांड्या खूप सोवल्या का?
नसून लागल्या.
आणि मध्ये काय होय, काकड्या मध्ये?
काकड्या
मग तीन तासा तीन फुटावर मला काकडी तास आहे.
आणि काकडीचे तास कुठं लावला? इकडे का इकडं? आणि काकडीची जात माहित आहे का?
नाही, मदत हे काकडी हा नऊ नव्याण्णव नंबरची,
गावरा नाही दिसत आहे. नऊशे नव्याण्णव नंबरची जात आहे,
नव्याण्णव नंबरची
नव्याण्णव नंबरची जात आहे. आणि आवरा
आवरा ही अंकुर
अंकुरचा आवरा हो ना,
एकशे त्र्याऐंशी R D R D L R D L R D L एकशे त्र्याऐंशी.
एकशे त्र्याऐंशी आवरा आर डी एल एकशे त्र्याऐंशी आणि हे अंकुरची. ठीक. हम्म. हे तर सोपी पद्धत आहे की रे, कमी खर्चात
हा हम्म.
आहे ना.
सोपंच आहे.
खूप साध्या पद्धतीने हे केलंय आणि खाली काकडी पण आहे, म्हणजे दोन्ही काम. तीन तास कापसाचे आहे हो ना, आणि एक चवळीच आहे.
हम्म.
हे चवळीची जात कोणती आहे की? बहुतेक हे चढवायची नाही वाटते हो ना.
हम्म.
मस्त, खूप साध्या पद्धतीनं. हा, हे आता पाय लागणं सुरू सुरूच आहे ना आता. जे आहे दिव्या टू आहे बरं का, हे दिव्या टू आहे आणि घरचंच बियाणं.
घरचं काय हो ना घर.
खूप साध्या पद्धतीने केलंय, मस्तपैकी केलंय. हे पहा याची शायनिंग बढियापैकी. सहा फूट आवरा. दोडक्याला तर भाव चांगला आहे हो आता. आता जात माहित आहे घ्यायची. त्याला दोडके किती लागलेत बढियापैकी. हम्म मस्तपैकी दोडके आहेत तिकडे. बेडवर नसून अशा काट्यावर वगैरेच उभे आहेत ते सर्व स्ट्रक्चर. इकडे हिरवे मस्त याच्या काठाला लावलंय जंगलाच्या. हे काय?
हे तू गोळी आहे येते बाई, माशा पाय मरतात, डंक मारणार.
अच्छा अच्छा अच्छा, याच्यात याच्यात बांधायचं का?
हा
त्याला काय म्हणतात की घातल्याला त्या फरमाशी चॉकलेट हो ना. चालेल का ताई? अच्छा, मार्केटला स्वतः विकता
नंतर
पोरग बसून
ते चांगलं आहे. शेतकऱ्याचा माल स्वतः विकला म्हणजे विशेष नाही. यांचा मुलगा विकते. आणि कोणाची शेती आहे आता? तुमची आहे की स्वतःची की भाड्यानं आहे?
त्या नाही
मग त्या नाही हो ना. अच्छा अच्छा, खूप साध्या पद्धतीने केलं, स्ट्रक्चर आहे खूप साध्या पद्धतीने आहे. शंभर रुपये किलो चालली हो ना, आणि अशी मार्केटला चालली पन्नास चाळीस पाण्याचंच. अच्छा, टाटाची नव्याण्णव चांगली येते का हिरवी?
टाटा
नवीन या वर्षी.
लावली नसतं मी आदला बदलून.
एक नंबर क्वालिटी आहे. दुसरे शेती करतात आणि विशेष म्हणजे एक नंबर बरं का. शेतकऱ्याची विजिट केली होती तर मित्र त्यांचं नियोजन पाहून खुश झालं साऱ्या गोष्टी. आणि अं, म्हणजे दुसऱ्याचा वावर करून स्वतः हे करणं एक मोठी गोष्ट आहे. तर चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.